टोटल पन्नास लाडू झाले. दोन डब्बे मी पंचवीस पंचवीसचे केले.
Hello and welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे Parnavi and baby Pratyush world. तर आज आम्ही एक रेसिपी दाखवणार आहोत, जे पावसाळ्यात आम्ही लाडू बनवलेत त्याची रेसिपी, ड्रायफ्रूट्सचे लाडू. आता मगाशी सांगितलेल्या लिस्टप्रमाणे माझ्याकडे काळा खजूर होता, परंतु तो सीडलेस नव्हता, त्याच्यामध्ये बिया होत्या आणि तसंच आपण मिक्सरला फिरवू शकत नाही, त्यामुळे त्या बिया बाजूला काढण्यासाठी मी खजूर नंतर तुपामध्ये परतून घेतला बिया काढून, आणि मग तो डायरेक्ट मिक्सरला फिरवू शकत नाही कारण तो खूप चिकटतो आणि मिक्सर बिघडण्याची किंवा मिक्सरचं भांडं बिघडण्याची शक्यता असते, म्हणून त्यामध्ये चणे ॲड केले आणि ते देखील रोस्ट करून मग ते एकत्र फिरवून घेतलं, जेणेकरून खजूर खाली भांड्याला चिटकू नये आणि मिक्सर खराब होऊ नये. त्या लाडूमध्ये खजूरमुळे गोडवा आला आहे, पण आम्हाला थोडा एक्स्ट्रा गोडवा हवा होता आणि साखरेचा यूज करायचा नव्हता, म्हणून मग आम्ही गूळ कापायला घेतला. आणि माझे जे लिटिल हँड्स आहेत प्रत्युष, तो मला इथे मदतीला आला आहे गूळ कापण्यासाठी. तर गूळ मी इथे एक वाटी भरून घेतला. इथे टोटल दोन वाटी तूप मी यूज केलं आहे, जे अर्धा वाटी मी आधी ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेतले तेव्हा वापरलं आणि त्यानंतर आत्ता दीड वाटी तूप मी घालणार आहे. आणि गूळ, खजूर जे बारीक केले ते आणि ड्रायफ्रूट्स जे बारीक करून घेतले मिक्सरला फिरवून ते, हे सगळं आता एकत्र तुपामध्ये चांगलं परतून घेणार आहे गूळ मेल्ट होईपर्यंत, आणि मग छान ओलसरपणा येईल त्याला. पाच मिनिटानंतर हे सगळं मेल्ट होतं आहे गूळ, मग हे थोडं ओलसर दिसायला लागतं आपलं लाडवाचं सारण. स्टार्ट झाला आहे गुळाचा वास यायला आणि गूळ खाली लागू नये ह्याच्या आधीच आपण गॅस बंद करतोय. जसं की हे ब्राऊन ब्राऊन जे दिसतंय गूळ लागायला लागलाय आता खाली. गॅस बंद केलाय मी.
सर मस्तपैकी ओलसर सगळं सारण झालं. त्याचे लाडू फटाफट वळून घेऊ शकतो आपण. गॅस बंद केलेला आहे पाच मिनटातच. आता मी सगळं या भांड्यातलं इथे परातीत काढून घेतलं. मस्तपैकी पसरवून थोडंसं गार होऊ देणार आहे, म्हणजे हाताला भाजू नये इतपत. आणि मग लाडू वळणार आहे, किंवा मग ह्याची बर्फी पण होऊ शकते सेट. Let's try काय बनतंय.
केवढं मोठं बनवला.
My small helping hands. Look at me.